उद्ध्वस्त कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे आज महसूल प्रशासनाने वाडू तस्करांचे धाबे दणाणून टाकले शिर्डीचे प्रांत अधिकारी माणिकराव यांच्या नियंत्रणाखाली आज दिनांक पाच मार्च रोजी सकाळी अकरा वाजेपासून कारवाई सुरू होती यामध्ये कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी साहेब उपनिरीक्षक चौधरी साहेब श्रीमती प्रफुल्लिता सापुते मॅडम नायब तहसीलदार कोपरगाव मनोज भोसेकर अशोकजी कुलथे साहेब सतीश घोडेकर विष्णू काटकर पी एम डहाडे शिरसाट पोकडे साहेब घोरपडे डी आर सांगडे एस डी भांडगे माळवदे साहेब तसेच राहता तहसीलचे कर्मचारी तहसीलदार साहेब यांच्या नियंत्रणाखाली आज रोजी वाडू तस्करांच्या ज्या बोटी होत्या त्यांची तोडफोड करून पेटवून देण्यात आल्या त्यामध्ये महसूल विभागाची दमदार कामगिरी बघून ग्रामस्थांनी त्यांची पाठ करत तसेच काम जोमाने होत राहिले तर दोन नंबर नंबरवाल्यांचा सुपडा साफ होईल अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आजच्या या कारवाईमध्ये प्रांत साहेब यांच्या आदेशावरून तीन बोटी जाळून देण्यात आल्या समक्ष पंचनामा करून त्यांची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली त्याबद्दल सर्वत्र महसूल विभागाचे कौतुक केले जात आहे डी न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी कोपरगाव